नमस्कार, Manisha's Secret Recipe या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज मी घेऊन आले आहे एक नवीन पदार्थ, मेथीचा पराठा. मेथीचे पराठे हे खूप छान आणि टेस्टी लागतात, नक्की ट्राय करा. आणि मे मुले जर मेथी खायचा कंटाळा करत असतील तर तुम्ही त्यांना याप्रमाणे मेथी खायला म्हणजे मेथी त्यांना खाऊ घालू शकता मेथीच्या मेथीच्या पराठ्याद्वारे. त्यासाठी मी इथे सामान घेतलेलं आहे, काही कांदा घेतलेला आहे, ओवा, लसण आणि जिरे ठेचून घेतले आहे, हळद घेतली आहे आणि चवीनुसार मीठ. कांदा हा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला घ्यायचा असेल तर काही हरकत नाही, जर नसेल घ्यायचा तरी काही हरकत नाही, कारण फारसा असा काही फरक पडत नाही. लसण आणि जिरेच याला काफी आहेत. याप्रमाणे मेथीची भाजी इथे घ्यायची आहे आपल्याला, धुवून आणि चिरून बारीक चिरून घ्यायची आहे आणि शक्यतोवर फ्रेश भाजी घ्यायची आहे. फ्रेश भाजीने जर तुम्ही वापरणार तर ही पराठे खूप छान आणि टेस्टी होतात. आपण जे सामान अगोदर बघितलं ते एकामागे एक आपल्याला टाकून घ्यायचं आहे. एका बाउल घ्यायचा आहे एक मोठं, त्यामध्ये आपल्याला सर्व सामान घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. थोडं पीठ घ्यायचं आहे आपल्याला आपल्या घरच्यांच्या क्वांटिटीनुसार. मी इथे तीन माणसांसाठी पराठे बनवत आहे. फक्त दहा मिनिटं लागतात हे पराठे व्हायला, अगदी झटपट बनतात आणि चवीलाही छान आणि पौष्टिक असतात हे पराठे मेथीचे. याप्रमाणे आपल्याला मेथी टाकून घ्यायची आहे आणि थोडं चवीनुसार मीठही घालून घ्यायचं आहे, कमी जास्त तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार. आणि हे पीठ भिजून घ्यायचं आहे याप्रमाणे. तुम्ही बघू शकता मी पीठ गोळा करून घेतलेलं आहे हे मेथीच्या पराठ्यांचं. त्यावरती थोडंसं तेल घालून आपल्याला थोडं मळून घ्यायचं आहे हे पीठ तेलामध्ये याप्रमाणे. अतिशय पौष्टिक आणि चवीलाही खूप छान लागतात हे पराठे, नक्की ट्राय करा तुम्ही. दहा मिनटं भिजू द्यायचं आहे आपल्याला पीठ, दहा मिनटं झाकण ठेवून भिजू द्यायचं आहे. दहा मिनटं झाल्याच्या नंतर आपल्याला पराठे लाटायला सुरुवात करायची आहे. याप्रमाणे थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे कोलपटावर आणि थोडंसं मळून घ्यायचं आहे. आणि सकाळी सकाळी माझ्या मुलीच्या टिफिनमध्ये मी देत आहे पराठे.
आणि याप्रमाणे थोडंसं वरतून तेल लावल्याच्या नंतर त्याला पीठ लावायचं आहे आपल्याला, जेव्हा पण आपण तेल लावणार. आणि याप्रमाणे चार पुढे करून आपल्याला तेल लावून पीठ लावून आणि अशी याप्रमाणे आपल्याला पीठ लावून आणि छान अशी लाटून घ्यायची आहे पोळी. पोळी सारखंच लाटून घ्यायचं आहे आपल्याला पराठा. तुम्ही बघू शकता याप्रमाणे आपल्याला पराठा असा छान लाटून घ्यायचा आहे. हे नक्की ट्राय करा तुम्ही. सकाळची धावपळ असते त्यामुळे काय करायचं, लवकर झटपट झटपट भाजी करा, पोळ्या करा. एखाद्या वेळेस जर उशीर झाला उठायला तर तुम्ही सुद्धा याप्रमाणे मुलांना मुलांच्या टिफिनमध्ये पराठे झटपट देऊ शकता बनवून. पराठे आणि सॉस दिला की झालं. तर आपल्याला पोळी हे लाटून झालेला आहे आपल्याला पराठा. तवा गरम करायला ठेवायचा आहे. तवा गरम झाल्याच्या नंतरच आपल्याला इथे पराठा टाकून घ्यायचा आहे त्यावरती आणि छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. अगदी मऊ आणि लुसलुसीत असतात हे पराठे, खूप छान लागतात टेस्टला. नक्की ट्राय करा. ज्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला नवनवीन रेसिपींचा आस्वाद घेता येईल. जास्तीत जास्त शेअर करा ही रेसिपी, सगळ्यांपर्यंत पोहोचेल. तुम्ही बघू शकता आपला पराठा झालेला आहे रेडी. खूप छान आणि टेस्टी असा स्वादिष्ट पराठा रेडी आहे.